क्रिकेट त्यांचे सगळे सहकारी क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचं आणि देशाचं नाव ज्यांनी जागतिक पातळी नेलं ते सगळे ने या ठिकाणी उपस्थित असलेले नामवंत खेळाडू ना। ना। मुंबई क्रिकेटचे सर्व पदाधिकारी आदिवाजी आणि ते हा एक छोटासा अतिशय सोळा या ठिकाणी आयोजित केला आहे हे स्टेडियम वनखेरी साहेबांच्या नावाने आपण केलं मला वाटतं त्या काळामध्ये मी महाराष्ट्राचा तिच्या खात्याचा माणसा होतो आणि ही जागा देण्यापासून ते सिद्ध उभं करण्याच्यासाठी माणसं त्यांचे कसे होते आम्हाला सगळ्यांची साथ त्यांना होती आणि त्याच्यामध्ये काही नावांत कितीचे आहेत त्यांचं योगदान मोठं होतं की याच्यामध्ये पावले उभे आहेत आणि त्यांच्या त्या काळाचे अन्य सरकारी यांचं स्मरण हे फक्त त्यांना करावं नाही नंतरच्या काळामध्ये या, या स्टेडियमची एक इतिहास आहे की एका मॅचेसमध्ये निर्णया मदत झाली आणि त्याचा परिणाम क्रिकेटच्या संबंधी असता असलेल्या लोकांनी स्टेडियम सोडलं आणि ते ग्राउंडमध्ये शिकले नंतर स्टेडियमकडून त्यांचं लक्ष दिलं आणि हे स्टेडियम उद्ध्वस्त केलं आणि त्यावेळेला साधिकच नंतरच्या काळामध्ये पुन्हा एकदा हे उभारण्याचं काम करण्याचं आव्हान मुंबई क्रिकेट असोसिएशननं ठरलं पण आनंद आहे की मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या काही उद्योग समूहाने हवती आर्थिक सहाय्य करण्याची भूमिका घेतली आणि त्याचा परिणाम हे स्टेडियम पुन्हा एकदा वर्ल्ड कप सुरू होण्याच्या आधी आपण या ठिकाणी उभं करू शकतो स्टेडियम उभं राहिलं खेळाच्या संबंधित कर्तृत्व आपले खेळू दाखवतच प्रश्न आला या निमित्तानं काही सरकारांचं स्मरण कायम होईल याची काळजी घेतली आणि म्हणून विजय वसंत असतील नंतरच्या काळामध्ये सुनील गावस्कर असतील दिंसरकर असतील रवी शास्त्री असतील आणि अन्य नामवंत ठिकाणी जे आहेत त्यांचं योगदान या क्षेत्रामध्ये आंतरराष्ट्रीय भारतीय फातरीची नोंद अभिमानानं मुंबईनी करावी आणि त्यांच्या नावानं काही ठिकाणी नाम करण्याच्या संबंधीचा निर्णय घेतला त्याला धरून आणखी आपण काही नवीन उपक्रम हातामध्ये घेतो भारताचा यशस्वी कप्तान म्हणून रोहितचं नाव या देशाच्या तरुण फिरीच्या घराघरात होत आहे आणि हे भारताचं वैभव त्यांच्या कर्तृत्वानं कष्टानं आणि उत्तम खेळानं जे दिलं ते मुंबईकरांना अभिमान वाटणार आहे आणि म्हणून त्याची आठवण कायम राहिली म्हणून मुंबई क्रिकेट या संस्थेत मी आभारी आहे की त्यांनी संबंधीचा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी या ठिकाणी होती आणखी एक दोन तीन गोष्टी अफलाय करायच्या आणि ते येत्या काही दिवसात पुढे होते एक आंतरराष्ट्रीय फात व्यवस्थेचं म्युझियम ते या ठिकाणी अप्लाय करायचे त्याच्या कामाची सुरुवात केली आहे सहन क्रिकेटचा आणि मुंबई क्रिकेटचा इतिहास त्या म्युझियममध्ये असेल त्या इतिहासामध्ये या नामवंत व्यक्तीने देशाचा नावलौखिक मुंबईचा नावलौखिक वाढवला संबंधीचं चित्रण त्या ठिकाणी असेल आणि जो काही मुंबई क्रिकेटचा इतिहास आहे त्याचं दर्शन जो कोणी क्रिकेटच्या संबंधी असता असेल इथे येईल त्याला बघण्याच्या संबंधीची सुविधा ही त्या ठिकाणी दिली जाईल त्याला धरूनच एक क्रिकेटचं एक नवीन शॉप क्रिकेटच्या संबंधीच्या वस्तू क्रिकेटच्या संबंधीच्या गोष्टी या स्मरण म्हणून कोणाला घेऊन जायच्या असतील तर त्या विक त्याची विक्री ही करण्याच्या संबंधीचं शॉप ही या ठिकाणी उभं राहिले जाईल माझी खात्री आहे या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर मुंबईमध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीला काही गोष्टी ह्या बघितल्याच पाहिजे असं वाटतं त्याच्यामध्ये त्यांच्या पर्यटनाच्या एकंदर दौऱ्यामध्ये हा एक आयटम या ठिकाणी असेल की तो हे या ठिकाणी येईल आणि इथं स्टेडियम इथं म्युझियम आणि मुंबई क्रिकेटचा इतिहास हा फावून जाईल ती सुविधा आपण या ठिकाणी करतो आणि हे करण्याच्यासाठी आपण जी फावलं टाकली त्याच्यासाठी मुंबई क्रिकेटमध्ये अनेक वर्ष कशाची अपेक्षा न करता अनेक क्लब आणि हे उत्तम दिशेने चालवणारे आमचे सगळे सहकारी आमच्या सगळे क्रिकेटीआ यांच्या दृष्टीनं हा एक उत्तम प्रकारचा कतीना या ठिकाणी कायमचा उपलब्ध केला जाईल आणि तो लोक त्याचं स्वागत करतील याची मला खात्री आहे आता या सगळ्या नावामध्ये माझं नाव का राहतं मला माहिती आहे मी सांगत होतो की इतर जी जो होतो मर्यादित ठेवा नंतर त्यांनी भूमिका घेतली ॲडमिनिस्ट्रेटर जसा याच्यात सुंदर कुठं संबंध राहिला पाहिजे आणि म्हणून शेवटी हा निर्णय मुंबई क्रिकेट असोसिएशनने घेतला मी त्यांचा आभार आहे आणि त्यांना एवढंच सांगेन की आपला हा जो दुर्नुबंध आहे तो कायमचा राहील हा मात सगळ्यांसाठी जी असेल ती जबाबदारी फेरण्याच्यासाठी मुंबईमधला क्रिकेट फेमी कधी मागे राहणार नाही एवढा सुविश्वास त्या ठिकाणी मी देतो 哎，你把这东西吃的时候